नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. जागतिक योगा दिनाचे औचित्य साधून माणुसकीच्या भिंतीला 51,000 रुपयांची भांडी दीपक आसेगावकर कडून भेट. माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय मदत केंद्र पुसद येथे आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. दातृत्व हा एक गुण असतो, तो ज्याच्या अंगी असतो तो गरीब व श्रीमंत या विभूतीमध्ये पाहावा लागतो. एखाद्या व्यक्तीकडे गडगंज पैसा असणे म्हणजे तो दाता असेलच असे नाही, पण पैसा असूनही दानत्व असावं लागते आणि याच दातृत्वाचे धनी म्हणजे दीपक भाऊ. यावेळेस दीपक भाऊ आसेगावकर यांनी माणुसकीची भिंत अन्नदान उपक्रमाकरिता स्वयंपाक बनविण्यासाठी भांड्यांची गरज पाहता 51,000 रुपयांची भांडे भेट म्हणून दिली. अन्नदानाचा उपक्रम अविरत चालू राहावा म्हणून अनेक शुभचिंतक सदैव मदत करत असतातच, पण माणुसकीच्या भिंतीला उपयुक्त भेट दीपक भाऊंनी अन्नदान उपक्रमासाठी दिली. माणुसकीची भिंत अन्नदान उपक्रमाला दैनंदिन स्वयंपाक बनविण्यासाठी ही भांडी उपयोगात येणार. सोबतच ही भांडी गरजवंत पाल्यांच्या लग्नाप्रसंगी मोफत देण्यात येणार आहेत, असे मनोगत माणुसकीची भिंतचे अध्यक्ष गजानन जाधव यांनी व्यक्त केले. पुसद शहरातील व पुसदजवळील खेड्यातील गरजू लोकांच्या मुलीच्या लग्नासाठी, त्यांच्या घरातील कोणत्याही शुभकार्यासाठी ही सर्व भांडी मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. ज्यांना या भांड्यांची गरज असेल त्यांनी भांडे घेऊन जाणे व शुभकार्य झाल्यानंतर ही भांडी वापस आणून देणे. कोणतेही भाडे न घेता ही भांडी गरजूंना मोफत वापरण्याकरिता देण्यात येणार. यामुळे गरजूंना मदत होईल.
आज योग पहा, दीपक आणि प्रकाश अर्थ एकच आहे.
दीपक जळल्यावर प्रकाश होतो.
तर याला योग म्हणतात. आता भाऊबद्दल सांगायचं असेल तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे, प्रकाशजी जे आहेत त्यांचंसुद्धा एका देशसेवेसाठी काम चालू आहे आणि त्यांचे ते अध्यक्ष आहेत असं मला नुकतंच कळालं. परंतु मित्र, भाऊंनी जी मदत केली ती मदत फक्त माणुसकीची भिंत ही आमच्या अन्नदानासाठी तर वापरणार आहेत, परंतु खरंच एखादा रंजला गांजला व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या कार्यासाठी सुद्धा ही मदत भाऊ आपण त्यांना निःशुल्क देणार आहोत. कारण दाते देणारे भरपूर आहेत, परंतु त्याचं युटिलायझेशन खूप महत्त्वाचं आहे. माणुसकीच्या भिंतीने काय केले की आपल्यासाठी फाउंडेशन तयार केलं आणि आज या ठिकाणी तुम्हाला माहीत सांगायला खूप चांगलं वाटेल मला मित्र, याचा आदर्श घेऊन दिल्लीत माणुसकीची भिंत सुरू झाली.
तुम्ही आम्ही विचार करू शकत नाही. म्हणजे एखाद्या माणसाने एखादा जर दिवा लावला तर त्याचा प्रकाश दिल्लीपर्यंत पोहोचू शकतो आणि त्याची अखंड सेवा करणारी ही जी माणुसकीची भिंत आहे, गजूभाऊ आहे, त्यांचे सर्व सदस्य मित्रो, त्यांचे आपण नावं घेऊ शकत नाही, कारण ही जी टीम आहे हे टीम वर्क आहे. एखादा माणूस समोर दिसतो, परंतु त्याच्या पाठीमागे तुमचे आमचे हजारो हात आहेत, हजारो. ही भिंत चालते. ज्ञानेश्वर महाराजांनी भिंत चालवली, आपण सगळ्यांना ऐकली, पण मी सगळ्यांना सांगत असतो नेहमी की भिंत चालते, पुसदला येऊन पहा. रंजल्या गांजल्याच्या सेवेसाठी आमची भिंत चालते. आता भाऊंनी ऋषिका आपला शांतीसागरला उभं केलं, अबे त्या तन्मने बसून आहे. मित्र होय, दिसायला ही बिना रक्ताची लेकरं एवढं मोठं काम करू शकतात, हे सुद्धा हे आमच्या टीमचाच भाग आहे. आपण काय करतो की ज्याचं ज्याचं चांगलं काम आहे तिथं तिथं त्याच्या पाठीशी उभं राहावं. म्हणून दीपक भाऊ असतील, हे नेहमी नेहमी अनेक कार्यात उभे राहतात. आणि मला सांगायला आवडेल.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.